भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांच्या साजशृंगाराला विशेष महत्त्व आहे. कपाळावरचे कुंकू, गळ्यातले मंगळसूत्र, पायातली जोडवी आणि हातातला लाखेचा चुडा हे बाईच्या रूपात भर पाडणारं विशेष लेणं आहे. नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतो का, किंवा मग किंवा मग आपण हळदी कुंकू लावताना हळद लावू शकतो का, कारण हळद ही पिवळ्या रंगाची असते, तर मग हळद लावू शकतो का? त्याचबरोबर आपण जे सोन्याचे दागिने सुद्धा सणाच्या दिवशी घालतो तर तेही पिवळ्या रंगाचेच असतात, तर ते सुद्धा घालू शकतो का? तर अशा सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. इंग्रजी नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांती आणि आपल्या हिंदू मराठी कॅलेंडरप्रमाणे हा सण पौष महिन्यात साजरा केला जातो. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. संक्रांती ही एक देवी आहे आणि ही देवी दुसरी कोणी नसून आई जगदंबेचेच एक दुसरे रूप आहे. पण या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या देवीला संक्रांती देवी म्हटलं जातं. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते. तसेच संक्रांती मातेच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असतात. ती वेगवेगळ्या रंगाची वस्त्र नेसून येते. म्हणजेच वर्ष बदलले की देवीच्या वस्त्रांचा रंग बदलतो, वाहन बदलते, शस्त्र बदलत असतात. म्हणजेच प्रत्येक वर्षी थोडाफार बदल या संक्रांती देवीमध्ये होत असतो. प्रत्येक वर्षी संक्रांती देवी एक वेगळे रूप धारण करून येत असते. तर या संक्रांती देवीची एक छोटीशी कथा सुद्धा आहे. तर ती सांगायची झाली तर फार वर्षापूर्वी संक्रासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांती देवीने संक्रासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. म्हणून सर्वांनी शक्यतो या दिवशी तिने घातलेल्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये असे सांगितले जाते. अशी त्यामागची एक छोटीशी कथा आहे. दरवर्षी पंचांगात संक्रांती देवीचे वर्णन असते. ती अमुक वाहनावर आली आहे, या दिशेकडून त्या दिशेकडे जात आहे, तर असे सर्व वर्णन या देवीबद्दल असते. संक्रांती देवी कुठल्या रंगाचं वस्त्र परिधान करून येते आणि देवीचं वाहन काय आहे याला फार महत्त्व असतं. हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेलं असतं त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करू नये असं सांगितलं जातं. म्हणजे बघा, ही पद्धत फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आली की प्रत्येक महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आलेली आहे, कोणत्या रंगावर आलेली आहे.
आणि आपण तो रंग पूर्णपणे वर्ज्य करत असतो. पण यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये यंदा मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे आणि ती वाघावर बसून येणार आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकून देखील नेसायची नाही. आपल्या सर्वांना माहीतच आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग हा किती शुभ मानला जातो. सर्व देवकार्यामध्ये हा रंग वापरला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा, पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर असं असं देखील म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यामध्ये पिवळा रंग हा जास्त प्रमाणात वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पती यासारख्या ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना देखील अतिप्रिय आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने आपला गुरुग्रह मजबूत होतो आणि भगवान विष्णूंचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच सौभाग्यातील दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. हळदीला जेवढं महत्त्व आपल्या हिंदू धर्मात आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला आहे. त्यामुळे पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. परंतु यावर्षी मकर संक्रांत आहे तर ती या पिवळ्या रंगावरतीच आल्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाची साडी ही चुकून देखील नेसायची नाही. तर त्याऐवजी तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता, तसेच लाल रंगाची साडी नेसू शकता, केशरी रंगाची साडी नेसू शकता. अशा रंगाच्या साड्यासुद्धा तुम्ही या दिवशी घालू शकता किंवा मग काळ्या रंगाची साडीसुद्धा तुम्ही या दिवशी परिधान करू शकता. कारण संक्रांत हा एकमेव असा सण आहे की या या सणाला आवर्जून काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. कारण काळ्या रंगामध्ये किंवा डार्क कलरच्या रंगामध्ये उष्णता शोषून घेण्याचे प्रमाण हे इतर रंगापेक्षा जास्त असते. त्यामुळे मकर संक्रांतीला डार्क रंगाचे, त्यातल्या त्यात काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. कारण संक्रांती हा सण पौष महिन्यात येतो आणि थंडी ही खूप प्रमाणात असते. त्यामुळे या संक्रांतीला तुम्ही मी आत्ता जे कलर सांगितले, जे रंग सांगितले त्यापैकी तुम्ही त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. मात्र तुम्ही यावर्षी पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तर यावर्षी मकर संक्रांत ही चौदा जानेवारीला आलेली आहे आणि यावर्षी संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलं असल्यामुळे आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की यावर्षी संक्रांती पिवळ्या रंगावरती आलेली आहे तर मग हळदी कुंकू लावताना हळद लावू शकतो का? कारण हळद पिवळ्या रंगाची असते तर मग हळद लावू शकतो का? त्याचबरोबर आपण जे सोन्याचे दागिने सणासुदीच्या दिवशी घालतो तर तेही पिवळ्या रंगाचे असतात, तर ते घालू शकतो का? यावर्षी मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आल्यामुळे आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र घालायचे नाही. आणि दागिने किंवा हळदीचं सांगायचं झालं तर संक्रांत हा सणच सौभाग्याचा आहे. सौभाग्य म्हणलं तर हळदी कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे. मग हळदी कुंकवाच्या सणाला हळद लावली नाही तर कसं चालेल? कारण आपण संक्रांती दिवशी जो महत्त्वाचा कार्यक्रम करतो तर तो म्हणजे हळदी कुंकवाचा कार्यक्रम.
हळदी कुंकवासाठीच आपण संक्रांतीला विशेष महत्त्व देतो. तर यंदा संक्रांती देवीने पिवळे वस्त्र जरी परिधान केलेले असले तरी हळद लावण्यासाठी कोणतेही बंधन नाही, त्यामुळे तुम्ही हळद एकमेकींना नक्कीच लावू शकता. त्याबरोबरच हीच गोष्ट दागिन्यासोबत सुद्धा लागू होते, कारण तो दागिना आहे, कपडा नाही. आणि दागिने म्हटलं तर स्त्रीच्या सोळा शृंगारामध्ये या दागिन्यांचा खूप मोठा समावेश आहे. त्यामुळे दागिने घातल्याशिवाय सुद्धा स्त्रीचा शृंगार हा पूर्ण होत नाही. त्यामुळे तुम्ही या सणाला दागिने सुद्धा अवश्य घालू शकता. मात्र पिवळ्या रंगाचे वस्त्र किंवा साडी तुम्ही फक्त या दिवशी घालायची नाही. तुम्ही हळद लावू शकता किंवा मग इतर पिवळ्या रंगाच्या बांगड्या सुद्धा घालू शकता. फक्त वस्त्र, देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे ते वस्त्र फक्त आपल्याला घालायचे नाही. मात्र तुम्ही हळद लावू शकता किंवा मग तुम्ही दागिने घालू शकता, बांगड्या घालू शकता. पिवळ्या रंगाचं इतर कोणतंही तुम्ही मग वस्तू असतील तर त्या वापरू शकता. फक्त मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे ते ते वस्त्र फक्त आपल्याला या दिवशी घालायचं नाही. आजचा व्हिडिओ इथे संपतोय. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.